लोक कशी जगतोय आपलं आपल्याला माहिती आहे. तर आपण एक काम करू आता, जर आपली आई, बहीण, भाऊ, नवरा, बायको त्या कंपनीत काम करत असतील कुठल्या, तर त्यांना हात जोडून विनंती करा की आम्हाला तुमची कंपनी आतून बघू द्या. कंपनी आतमध्ये येऊन आता लोकांनी जाऊन बघितली पाहिजे. प्रत्येक सरपंच उपसरपंचाला मी मुळशीतल्या विनंती करतो, जा कंपन्यांच्या आतमध्ये आणि बघा नक्की आपले भाऊबंद कसे काम करतायत तिथं. नाही तर असेच जळून मरतील पुढच्या आठवड्यात, महिन्याभराने, वर्षांनी, आणि आपण हा तमाशा बघत बसायचंय का? तर प्रत्येक इथं जे कोणी जबाबदार व्यक्ती आहेत, मी तर जातोच आता, कारण माझं स्वतःचं एमबीए आणि सगळं ह्याच्यात झालंय. इथं शेजारच्या कंपनीत मी नोकरीला होतो, प्राज इंडस्ट्रीत तीन वर्ष मी काम केलेलं आहे. या सगळ्या कंपन्या इतक्या छान आहेत, इतकं त्यांचं फॅक्टरी लेआउट नुसार आहे, मग त्यांच्या शेजारी लागून असलेल्या कंपन्यांमध्ये का नाही या व्यवस्था? चाळीस बाय चाळीसच्या ठोकळ्यामध्ये अडतीस माणसं काम करतात का कधी? म्हणजे वीस माणसं वाचली, याच्यात आनंद मानायचा का दुर्दैव, काय काय करायचं काय नक्की? चाळीस बाय चाळीसच्या ठोकळ्यात दहा बारा केमिकलच्या मशिनरी आहेत आणि अडतीस माणसं आहेत त्यात. तक्रार कुणाबद्दलच नाही, पण जे कुणी आहेत आता लोकांची जबाबदारी आहे. प्रशासनावर, शासनावर, सरकारवर नका डिपेंड राहू चार चार वेळा. आपले नातेवाईक तिथं काम करतात ना, आता आपली जबाबदारी आपण आतमध्ये जायचं कंपनीच्या आणि आपले आईबाप कसे काम करतायत ते जाऊन बघा. पोरांना विनंती करतो, आपण आपली तालुक्याची रग दाखवतो ना, दहा ठिकाणी आपली रग माहिती अख्ख्या जगाला, तर आता आपली रग आपल्या आईबापांसाठी दाखवा. कंपन्यांमध्ये जाऊन पहा, इंटरनॅशनल कंपन्या ज्या चांगल्या दर्जाच्या आहेत तिथं या छोट्या छोट्या मालकांना न्या आणि दाखवा की हे बघा कसं आहे. अपघात सगळीकडे होतात हो औद्योगिक ह्याच्यात, पण झाल्यावर माणसं वाचली पाहिजेत. फायर ब्रिगेडचे लोक आल्यानंतर जागा नव्हती. आणि एकदा जगातल्या एवढ्या मोठे एमआयडीसीचं फायर ब्रिगेड पण आपण चेक केलं, पण किती मोठं आहे आणि किती संधी दिली आहे त्यांना तेही बघितलं पाहिजे. आता मी तर इकडनं तिकडच जातो, किरणजी चला आता ते बघू, कारण शेवटी तेच येणार. ती आली होती मंडळी इथं, पण त्यांना वाचवता नाही आलं, लोकांना वाचवता नाही आलं, वेळेत आले.